आम्ही म्हणजे फळांचे राजे, पण आम्हाला लाजवतील असे मनाचे राजे कोकणात रस्तोरस्ती सापडतील. त्यातलाच हा एक सुभ्या, सुभाषचंद्र शिवलकर.
ये बघ, तू लेफ्टला जा नाही तर राईटला जा, तुझ्या दिलाच्या शेंडरला मीच आहे. हा अंकू,
पुढे बघ मेल्या.
आगो टोटल कोकणात एकच ड्रायव्हर असा जो माग बघतोय आणि रिक्षा पुढं चालवतोय. हा सुभाषचंद्र शिवलकर. ए यो असा.
अरे सुभ्या, अरे अरे पुढे बघ ना, चल ना लवकर.
<laughs> लवकर? अगो लवच करतोय गो मी तुझ्यावर. चल लवकर लवकर लगीन करू आणि मग लवकर लवकर लव करू.
अरे कोंबडी कोंबडी, अरे सुभ्या तो बघ, तो तो बघ.
<laughs> अरे बापरे. <laughs>
अरे अरे पुन्हा सुभ्या,
ए अंकू, भिऊ नकोस गो, तू शेप आहे. माझ्या होणाऱ्या बायकोचं कुक्कू मी पुसूचा नाही. बोल, कधी करूचा लगीन?
लगीन वेड लागलंय, वाट बघ. संपलंय सगळं.
असं कसं संपेल? सकाळच्या टाइमाला रॉकेलने टाकी फुल केली होती मी.
रॉकेल नाही रे, आपलं आपलं सगळं संपलंय.
मग अंकू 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 thank you. अंकू संपलं म्हणजे?
आज मला पाहायला येणार आहेत.
<laughs> ए मग त्यांना म्हणून उद्या पाहायला या. चल. <laughs>
तू काही हालचाल करणार आहेस की नाही?
मी सपनात जरी हालचाल केली ना तरी माझ्या डोळ्यासमोर अण्णा नावाचा हवालदार येतो. पोरगी फिरवायचं लायसन मागतो. साला चिरीमिरी पण घेत नाही ना म्हणून. पण तू काळजी करू नको अंकू, पारमीस पारमीस अण्णाशी वार्ता करायला मी येणार म्हणजे येणार
असं तू रोज म्हणतोस.
पण या टाइमला येणार म्हणजे येणार, 100%. तुझी शपथ. हा,
यातला 1% जरी कमी झाला ना तर समज माझी सुपारी फुटली.
अंकू, अंकू, माझी अंकू.
सुभ्या,
ए सांग ना, अण्णांनी काय मास्तरला फायनल केला?
अरे तू जा, अण्णांनी पाहिलं ना तर तुला नारळासारखा दगडावर आपटून फोडतील.
हा,
जा तू, जा जा.
आग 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 आग.
अरे सुब्या, काय करतोयस तू? आत कशाला येतोयस?
माझ्या डोक्यात वेगळे विचार चालू आहेत. सांग ना काय झालंय?
तू आज मरायचंच ठरवून आलायस का?
अंकू, अगं मी तुझ्यावर मरतोच ना ग, पण मग तुझ्यासाठी मेलो तर काय प्रॉब्लेम नाही. पण ना माझी रिक्षा अशी भरकटायला लागली आहे. मला सांग ना काय झालंय? म्हणजे अण्णांनी काय फायनल केला का?
हर जख्म पे लिखा है मरने वाले का नाम.
टिंग. आई नमस्कार. तर दा तार तर डिंग डिंग. गुरुवांचं घर.
गुरुवांचं घर.
कोण आहे? कोण आहे माळ्यावरचं भूत? आनंदीनं सांगितलेलं आहे. ही कोण जकीन डाकीन? वाचवा वाचवा वाचवा.
अंकू,
सुब्या,
अंकू,
I I I I I I बाई, मला जरा वायू घेण्यास संधी द्या, नाहीतर वायू वेगानं श्वास गुदमारून मी मरेन.
मेलासच आता.
दिलवाले दुल्हनिया सावंतवाड़ी को ले जाएंगे म्हणजे ले जाएंगे. हाँ, तो मैं मजदूर हूँ.
मैं मजबूर हूँ.
रिक्षा वाला हुआ तो क्या हुआ, तुमसे प्यार करता हूँ. अण्णा को सांगो आमच्या लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या आहेत, बघायला स्वर्गात जा म्हणावं.
नाही, माझा पार्श्वभाग सोडा. I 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 I.
Subhya, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
ओ, हो ना, मग मी पण तुझ्याशिवाय नाही राहू शकत. मग हातात हात धर. हा, आता सांग अण्णांना, अण्णा माझी गाठ सुभ्याशी आहे, मास्तरशी नाही. ऐणा ऐणा ऐणा.
ए, कुठे पळतोस रे उंदरा?
बाई, का माझ्या शरीराचं गणित बदलताय? गुणाकार भागाकार सगळेच आकार बदलतायत.
ए अंकू, चंद्रमुखीच्या मिलरमध्ये ना मला सगळा मागचा दिसता, पण या मिलरमध्ये मला पुढचं आयुष्य दिसता.
खरंच?
माग अगं काय छान दिसतोय आपला जोडा.
अरे ठापण्या.
हे पहा बाई, तुमच्या अंगात जरी देवी संचारत असली तरी वध करायला मी काही दैत्य नाहीये.
खा अण्णांचा जोडा. पळ पळ लवकर.
मास्तर,
ए, तोंड बंद, तोंड बंद. आवाज
अगं अमृता, काय करतेस काय? कोणाला मारतेस तू? सोड बघू त्यांना.
I I, सोडा हो.
अगं अगं तू काय करतेस? मास्तर आहे, मास्तर काळे, माझ्या मित्राचा मुलगा आहे तो.
या मुलीचं
वाटेल ते करतेस. आणि हे बघ, सांगून ठेवतो तुला, आजपासून ते याच खोलीत राहणार आहे. चुप, माफी माग त्यांची.
अण्णा, अहो माफी कशाला, गैरसमजातून घडलंय हे सगळं.
एकदा मी गैर नाही हे कळालं म्हणजे समजही बदलेल आपोआप. बाकी मुलीच्या हातात 5-6 तरी नरबळींचे योग आहेत हो.
ए
अरे तिला घेऊन जा खाली.
अमू, अगं
चल ग तू पण.
कठीण आहे बाई या मुलीचं अगदी.
अगं ए अमू, ऐक ना.
देवा देवा तुझे किती सुंदर आकाश.
पाहुणा नाही, सोयरा नाही, वाटेल तसं वागायचं.
अण्णा गुरुवांच्या पोरीक तुम्ही बघू केलंय असं माका त्या दिवशी वाटला.
काय सांगतोस?
हा, तसा माका वाटला. पण काय, गुरुवांची पोरगी आहे ना, ती आम्हा रिक्षावाल्यांचा आहे डाव.
हा, ही जी तुझी बहीण आहे अंकिता, तिच्याबद्दल मला तुला सांगायलाच हवं. ती ना एक ना धड भाराभार चिंध्या आहे.
म्हणजे
मी नाही त्यातली कडी लावा आतली आहे.
काय?
काय किती गाव जेवण आहे असं खानावळवाला नाही, तो रिक्षावाला सुभानराव मला म्हणाला. तो म्हणला की हात दाखवा बस थांबवाय. तो म्हणला आमच्या रिक्षावाल्यांचा सत्यनारायणाचा महाप्रसाद आहे. शी, तो म्हणाला देवळातली घंटा आहे ती, कुणी यावीन टन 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 टन.
मास्तरने अमृताला अंकिताविषयीची सत्यनारायणाची कथा सांगितली खरी, पण परिणाम काय झाला? सुभ्याची वेगळ्या पद्धतीने पूजा घातली गेली.
अण्णांनी तुला त्याच्या गळ्यात मारू नये म्हणून मी काहीतरी सांगितलंय. अगं उगाच काहीतरी सांगितलंय तिखट मसाला लावून. म्हटलं ऐकून साईडने कट मारेल तर नाही, तुझ्याकडे येऊन बोलला. येडपटे एक नंबरचा.